सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालं आणि आजपासून या सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. आता हे Circuit Bench नेमकं काय आहे, याचं कामकाज कसं चालणार आणि त्याचा फायदा कसा होणार, या सगळ्या प्रश्नांविषयी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, ज्याची माहिती आपल्याला हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश तानाजी नलवडे यांनी दिली. आता Circuit Bench आणि खंडपीठामध्ये नेमका फरक काय असतो? Circuit Bench नेमण्याचे अधिकार राज्याच्या मुख्य न्यायमूर्तींना, तर खंडपीठ देण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांद्वारे राष्ट्रपतींना असतो. सर्किट बेंचचे नोटिफिकेशन राज्यपाल तर खंडपीठाचे नोटिफिकेशन राष्ट्रपती प्रसिद्ध करतात. तर खंडपीठ म्हणजेच कायमस्वरूपीचे बेंच असतं. कोल्हापूरच्या Circuit Bench संदर्भात स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्टचे 1956चे कलम 53(3) प्रमाणे नोटिफिकेशन निघाले आहे. कायमस्वरूपी खंडपीठ कलम 51(2) व घटनेचे कलम 214 प्रमाणे होतं. न्यायदानाची प्रक्रिया Circuit Bench आणि खंडपीठ दोन्ही ठिकाणी सारखीच असते. कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाचे Circuit Bench होत आहे. या ठिकाणी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील न्यायमूर्तींची तात्पुरती नियुक्ती होऊ शकते. सर्किट बेंचचं रूपांतर खंडपीठामध्ये झाल्यानंतरच तिथे कायमस्वरूपी न्यायमूर्ती येऊ शकतात. सर्किट बेंचमध्ये किती जिल्हे समाविष्ट आहेत याचा उल्लेख नसला तरी मागणी 6 जिल्ह्यांची असल्यानं हे 6 जिल्ह्यांसाठी असणार आहे. संबंधित 6 जिल्ह्यातील मुंबई हायकोर्टात असलेले खटले आता कोल्हापुरातील सर्किट बेंचमध्ये चालतील. तसेच नवे खटले सुद्धा दाखल होऊ शकतात. Circuit Bench आणि खंडपीठाची स्थापना, न्यायमूर्तींची नियुक्ती याबाबत फरक असला तरी न्यायदान आणि कामकाजाची प्रक्रिया सारखीच असते.